Kavtya Mahakal. हा ड्युट्या, काय म्हणतात मला? कवट्या महाकाळ. हा या या कवट्या महाकाळनी हरभरा चोरला ड्युट्या. हा या या कवट्या महाकाळनी हरभरा चोरलाय. हा हा ड्युट्या, म्या हरभरा बळ बळ चोरलाय ड्युट्या. हा म्या बळ बळ हरभरा चोरलाय ड्युट्या. हा हरभरा हरभरा उपटिता उपटिता हा ड्युट्या, म्हाताऱ्याने नेमकंच या कवट्या महाकाळकर बघितलं ड्युट्या. हा या या कवट्या महाकाळकर बघितलं ड्युट्या. हा ड्युट्या, या हरभऱ्यासाठी हा या कवट्या महाकाळनी किती त्या म्हाताऱ्याच्या शिव्या खाल्ल्यात माहिती का तुला? हा माहिती का? माहिती का तुला? हा त्या त्या डंगऱ्याने या कवट्या महाकाळला कुत्रीच्या आईवणी पळवलंय. हा या तुझ्या बॉसला. हा कवट्या कवट्या महाकाळला. हा आ थू. हा ड्युट्या, या हरभऱ्यासाठी त्या त्या डंगऱ्याने या या कवट्या महाकाळला किती कुत्र्याच्या पिलावणी पळवलंय माहिती का तुला? हा माहिती का? माहिती का? हा ड्युट्या, ह्यो कवट्या, ह्यो कवट्या पुढं आणि ती डंगर माग. हा या कवट्याला नुसतं मागून ढेकळं ढेकळं फेकून हाणीत होतं ती ती डंगर. हा ड्युट्या, येऊस्तवर लय हाल झाला ड्युट्या. या या कवट्या महाकाळचं. हा आ थू.
तर मित्रांनो, तुम्हाला मी काढलेला कवट्या महाकाळचा आवाज कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कमेंट करून हे पण नक्की सांगा की पुढला व्हिडिओ मी कवट्या महाकाळच्या आवाजात कोणत्या टॉपिकवर बनवू ते तुम्ही कमेंट करून नक्कीच 100% सांगा. मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, तो हरभरा आणला होता या पिल्याने. <laughs> तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला म्हणजे शेखर कॉमेडी या चॅनेलला सबस्क्राईब करायचं काय विसरू नका. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करीत जा, कमेंट करीत जा आणि सबस्क्राईब करीत जा आपल्या चॅनलला. तर मग मित्रांनो, नक्कीच कळवा की हा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तर मग भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.